तिला सगळं दिवसभराचं मला सांगायला आवडतं. मला फक्त हम्म हम्म अच्छा एवढंच करत सगळं ऐकायचं असतं, कारण मी काय सुचवलेलं तिला पटत नसतं. सोल्युशन दिले तसे तिला कित्येक, पण तिने सांगितलेलं फक्त मी ऐकून घे एवढंच तिला माझ्याकडून अपेक्षित असतं. तिच्या गुंत्यांचा ती स्वतःच उलगडा करेल. मला फक्त तो गुंता किती रंगांचा आहे एवढं तिला सांगायचं असतं. किती सोपं असतं मुलींना समजून घेणं. हम्म हम्म अच्छा एवढंच करायचं असतं. त्यांना जर फूल आवडत असेल तर स्वतःच आपल्याला सांगतील. तिसऱ्या दिवशी ते जर फुल आपण त्यांना दिलं तर आश्चर्य होऊन तुला कसं माहिती आपल्याला विचारतील. बाहेर खायला नवीन नवीन काहीतरी रोज यांना हवं असतं, पण भाजी काय बनवली विचारलं तर आठवड्यातून 3 दिवस सारखंच जेवण असतं. <laughs> कधी कधी रागात खूप काही बोलून जातात. थोडा वेळ थांबा मुलांनो, काहीच बोलू नका, नंतर सॉरी बोलायला ह्याच जवळ येतात. फिरायला यांना लांब लांब जायचं असतं. 4 पावलं चालली की पाय दुखतात, मग यांचे घरी जाऊन झोपावं यांना वाटत असतं. आणि प्रेमात यांना भान काही राहत नाही. सगळ्यांसाठी शांत असणारी ती त्याच्यासोबत जेव्हा असते तेव्हा तिची बडबड काही थांबत नाही. जर प्रेम असेल तुमच्यावर तर तुमच्या सगळ्या गोष्टी त्या समजून घेतील. नसेलच प्रेम मग कित्येक तुमचे मेसेज तसेच पडून राहतील. धोका देणाऱ्या तशा खूप मुली आहेत, पण ज्याला मिळालं त्याचं प्रेम त्याला विचारा तिने आयुष्यात आल्यानंतर किती बदल झाला आहे.